अभ्यास मला अभ्यास करायची जरूरत नाही.
दुसरी गोष्ट, समाजाचं दिशाभूल, समाज हुशार आहे, समाज हुशार आहे, समाजाला काय करायचं ते समाज ठरवेल आणि लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे.
तुम्ही तुम्ही हे तुमचे तुम्हाला मी ग्रुपवर मॅसेज केले. बा हे बा तुम्हाला मी मॅसेज केले, तुम्ही मला एकही उत्तर नाही. लोकशाहीला तुम्हाला अधिकार, मी तुम्हाला लोकशाहीचा बी बा तुम्हाला मी त्या रोजी सुद्धा लोकशाही मनोज जरांगे पाटील यांचा तुम्हाला पाठिंबा निवडणूक लढा सांगितले का तुम्ही?
मी उभं राहिलोय, मला चिन्ह पाटलांचं नाव आम्ही या ठिकाणी
पहिलं तुम्हाला लोकांपर्यंत ज्या लोकांच्या भावना आमच्यापर्यंत आहेत त्या तुम्हाला हे बा आता आव्हान करा तुम्ही मला.
मी आवाहन केलंय मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना की कोणी नक्कीच मी आवाहन करतो की कोणीही पाटलांचं नाव वापरू नये.
मनोज जरांगे पाटलाच्या नावावर खोटं बोलून मतदान मागत आहे आणि त्याचे मित्रमंडळीसुद्धा आज त्याचे एक ग्रुप तयार करून ग्रुप चालत आहे.
मराठा
माझ्याकडे त्याचे प्रूफ्स आहेत आहे. मी वारंवार त्याला सूचना देऊनसुद्धा तो कोणत्याही प्रश्नाचं उत्तर न देता नुसता टाळून पुढच्या डबल दिशा भूल करून समाजाची दिशा भूल करीत राहिला आहे. तो फक्त मराठा समाजाच्या मतदानासाठी उभा आहे. त्यांना सांगा कोणत्याही त्याच्यासोबत जे समजा हे लोक आहे ते मराठा समाजाशी फक्त कनेक्टेड जोडेल लोक आहे. तो आंदोलनाच्या नावावर मी गाड्या फोडल्या, मी हे केलं ते केलं ह्या नावावर तो मतदान मागित आहे. पण ह्या मराठा बांधवांना मला कळवायचं आहे, हा माणूस तुमच्याकरता उभा नाही राहिला, हे स्वतःची पोळी भाजा करताना उभा राहिला आहे. हे एवढंच माझी विनंती आहे यांना. तो
दादांनी या निवडणुकीपासून दूर राहण्याचा निर्णय घेतलेला आहे, तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. मात्र रावसाहेब दानवे यांना कल्याण काळे पर्याय असू शकत नाही. कल्याण काळे मागच्या जवळपास सात काँग्रेस पक्ष मागच्या जवळपास पस्तीस वर्षापासून निवडणूक लढतोय. मागच्या सात निवडणुका काँग्रेसला जिंकता आलेल्या नाही. आता सुद्धा काँग्रेसला उमेदवार भेटत नव्हता, मात्र एका उमेदवारावर प्रेशर आणून उभं राहा नाही तर पक्ष सोडा असं काहीतरी दबावगिरी करून काँग्रेसने या ठिकाणी मतदान खाण्यासाठी फक्त मुस्लिम बांधवाचं इतर समाजाचं या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे. म्हणून मुख्य लढत ही रावसाहेब दानवे वर्सेस जनता मंगेश साबळे हीच होणार आहे. हे पाणा हे चिन्ह आपल्याला मिळालेलं आहे. मी मतदार बंधू भगिनींना विनंती करतो, तरुण मित्रमंडळींना विनंती करतो की पाणा हे चिन्ह प्रत्येकाच्या घरापर्यंत, प्रत्येकाच्या दारापर्यंत आपल्याला या ठिकाणी पोहोचवायचं आहे, जेणेकरून शेतकऱ्याचं या ठिकाणी छत शाहू फुले आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं स्वराज्य या जालना जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला प्रस्थापित. मराठा समाजाचा विरोध नाही, जे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, जे पक्षाचे कार्यकर्ते समाज आंदोलनात सुद्धा ॲक्टिव्ह होते, त्यांच्या भावना आहेत की थांबायला पाहिजे होतं. मात्र ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आणि जनतेला मुख्यतः अधिकार आहे. जनता निर्णयातून दाखवून देईल की कोण कोणाची गरज आहे, नेमकं परत कोण यायला पाहिजे निवडून, हे जनता सांगेल. हे बघा, मी कोणाच्या फायद्या तोट्यासाठी उभं राहिलेलो नाही, हा जनतेचा फायद्यासाठी उभं राहिलो आहे, जनतेच्या भविष्यासाठी उभं राहिलो आहे. पाच वर्ष गेलं म्हणजे अख्खी पिढी या ठिकाणी जाणार आहे. आणि सन्माननीय मनोजदादांनी सांगितलंय, जो आरक्षणाच्या बाजूने नव्हतो त्याला पाडा. मग विरोधी पक्षनेता सुद्धा आमच्यावर एस आय टी लावण्यात येते, आमच्या दादावर त्यावेळी बोलला नाही, म्हणून त्यांनाही पाडा. त्यांनी आरक्षणासाठी काही या ठिकाणी बरं शब्द काढलेला नाही. लपून लपून तोंडाला मफलर बांधून, तोंड बांधून सभेला गुपचूप गुपचूप यायचं, लपून लपून जायचं, असं काम या ठिकाणी विरोधी पक्षानं सुद्धा केलेलं आहे. आणि वेळप्रसंगी बाजू त्यांनी सुद्धा बदललेली आहे, वेळप्रसंगी त्यांना साथ दिलेली नाही. आणि जे आहे त्यांनी तर या महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या आमच्या आई बहिणींच्या डोक्यात काठ्या मारून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत सांडण्याचं काम केलंय. म्हणून दादांनी सांगितलंय दोघांनाही पाडा. चाळीस वर्ष त्यांनी लुटलं, आता वीस वर्ष यांनी लुटलं, मग दोघांनाही पाडा. तर पर्याय या ठिकाणी जनतेसमोर आहे, जनतेनं तो समजून घ्यावा.